महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण पुणे यांच्या वतीने पुणे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या मार्गदर्शनाखाली फिरते न्यायालय तथा लोक अदालत कार्यक्रम आज नारायणगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आला. जिल्हा सत्र न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश ए.के. पटणी यांच्या अध्यक्षतेखाली लोक अदालत कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे, सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, जुन्नर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदास तांबे, सचिव ॲडव्होकेट आशिष वानखेडे, माजी अध्यक्ष advocate Arun Gadekar, Mahavir Chordia, advocate Vishwajit, panel जज मिथिलेश शिंदे, ॲडव्होकेट वरपे, ॲडव्होकेट बाबाजी खोत, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शिलार, हवालदार काळूराम साबळे, ग्रामविकास अधिकारी उंडे भाऊसाहेब, माजी उपसरपंच आरिफ आतार, ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे, गणेश पाटे, बाळा वाफळ, नंदू अडसरे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान हे फिरते न्यायालय एका चारचाकी व्हॅनमधून मार्गक्रमण करत असून महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील सर्व गावांमध्ये हे कीर्ती न्यायालय जाणार आहे. एखादी केस मिटवायची असल्यास संबंधित फिर्यादी अथवा आरोपींनी याबाबत नोंदणी केल्यास हे फिरते न्यायालय ज्या गावात असेल तिथे त्यांची चालू असलेली प्रलंबित केस निकाली लागू शकते, असे न्यायाधीश ए.के. पटणी यांनी यावेळी सांगितले. उपसरपंच योगेश पाटे यांनी देशात 15 कोटींपेक्षा जास्त प्रलंबित खटले रखडले असून त्या खटल्यांचे अद्याप निकाल लागणे बाकी आहेत, असे सांगताना हे फिरते न्यायालय सर्वसामान्य माणसांच्या फायद्याचं ठरू शकते, असे सांगितले. नेमके कसे फिरते न्यायालय आहे व या उद्घाटनाचा कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
यांच्यातलं अंतर म्हणजे कोर्ट आपल्या दारी या माध्यमातून हा उपक्रम शासनानं आयोजित केलेला आहे आणि त्याची सुरुवात आज नारायणगाव या ठिकाणाहून मोबाईल व्हॅन या ठिकाणी त्याचं उद्घाटन होत आहे. सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
माहिती सर व्हॉट्सअपला किंवा बातमीमध्ये पाहिलं होतं की जवळजवळ 15 कोटी खटले हे पेंडिंग आहे. हे झालं आपल्या म्हणजे आपल्या न्यायालयात. याच्यामध्ये अजूनही 2 न्यायालय आपण देतोय की आपल्याकडं काही प्रांत ऑफिसला सुद्धा सुनावण्या होतात, तहसीलदारांकडे होतात किंवा अजून कलेक्टर साहेबांकडे सुद्धा होतात. ही व्यवस्थेची वेगळे खटले प्रलंबित आहे. आणि असं असताना खरं तर एक शासनाने चांगला स्तुत्य असा उपक्रम घेतला आहे की लोक अदालतमध्ये लोकांना बोलून काही जे खटले आहेत ते सामोपचाराने मिटतात की कधी त्यांच्यामध्ये समेट होऊन तो मिटवतात का, याच्यासाठीचा प्रयत्न केलेला जातो. आणि निश्चित स्वरूपात एक चांगला उपक्रम या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होतोय. मी मनापासूनच्या शुभेच्छा या कामाला देतो. खरं तर असे खटले किंवा अशा हे लोक अदालती जास्तीच्या संख्येने होऊन त्याच्याविषयी मात्र थोडंसं आधी जर आपल्याला सगळी सूचना मिळाली त्याच्यापेक्षा चांगलं काम आणि चांगलं नियोजन खरं तर लोकांपर्यंत गेलं तर निश्चित स्वरूपात या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. अशा माध्यमातून काम झालं तर निश्चित स्वरूपात एक चांगला उपक्रम हा ठरू शकतो. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो.
नारायणगाव ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सरपंच, सदस्य, आमचे जुन्नर तालुका असोसिएशनचे अध्यक्ष तांबेसाहेब, त्यांचे सहकारी, न्याय आपल्या दारी या संकल्पनेतून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे तसेच मुंबई उच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे आमचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे मार्फत पुणे जिल्ह्यामध्ये ही लोक अदालत सुरू केलेली आहे. याला मोबाईल व्हॅन लोक अदालत असं नाव आहे. तर हे कोणासाठी आहे? खरं म्हणजे हा जो विषय आहे, गोरगरिबांपर्यंत न्याय अजून पोहोचला नाही. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली, पण न्याय संकल्पनेमध्ये आता सांगितलं त्यांनी की 15 कोटी खटले प्रलंबित आहे. आता यातले काही खटले असे आहेत, तडजोड मान्य आहे, ज्यांचं अपसात मिटलेलं आहे त्यांच्यासाठी हे आम्ही व्हॅन आता तुमच्या दारी आणलेली आहे. तर आजच्या ह्या प्रसंगी या लोकन्यायालयात आपण जास्तीत जास्त भाग घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावे. ग्रामपंचायतीने आमचा इथे सत्कार केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जय.